प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील अंगणगाव येथील शिक्षक कॉलनीजवळ स्विफ्ट डिझायनर कारला अज्ञात वाहनानं कट मारल्यामुळे भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये कारचं प्रचंड नुकसान होऊन चालकासह अन्य दोघे जण जखमी झालेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की अंगणगाव येथील मारुती सुझुकीच्या वर्कशॉपमधील कर्मचारी यांनी गाडीची ट्रायल घेण्यासाठी गेले असता नाशिककडून येवल्याच्या दिशेने येताना पाठीमागून येणाऱ्या अज्ञात वाहनानं कट मारल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटून गाडी रस्त्याच्या खाली नालीमध्ये गेली. परंतु समोरच पुलाचा कठडा असल्यामुळे कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून यामध्ये चालक गंभीर जखमी झाला असून चालकावर येवल्यातील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तसेच अन्य दोघांना देखील दुखापत झाल्यामुळे त्यांना देखील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यामध्ये एक जण निफाड येथील तर दोघे जण अंदरसूल येथील रहिवाशी असल्याची प्राथमिक माहिती मिळते. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.